नवीन नाशिक तेली समाज संचलित सर्वांगीण महिला मंडळाच्या वतीनं मकर संक्रांती निमित्तानं हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रसंत संताजी महाराज यांची प्रतिमा पूजन व ज्योत प्रज्वलित करून हळदी कुंकवाला सुरुवात करण्यात आली. हळदी कुंकू देताना महिला भगिनींना वाण देण्यात आले. त्यानंतर उखाणे, चालू घडामोडीवरील प्रश्न उत्तरे घेण्यात आली व बक्षिसं वाटण्यात आली. विविध खेळ खेळले व मनसोक्त आनंद घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंडळाच्या अध्यक्षा सोनाली चौथे पाटील यांनी केले. प्रास्ताविक सुनीता बोरसे व आभार प्रदर्शन उपाध्यक्षा वर्षा वेताळ यांनी केले. यावेळी खजिनदार निशा चौधरी, भारती चौधरी, रत्ना चौधरी, संगीता पवार, संगीता कोते, मनीषा मोरे, सुवर्णा कोते, मनीषा चौधरी, सविता किरवे, प्रमिला चौधरी, शोभा चौधरी, सोनाली लोखंडे, संगीता चौधरी, सोनाली चौधरी, नम्रता चौधरी, मीरा चौधरी तसेच समाजातील महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. एकमेकांना तिळगुळ देऊन चहापान व अल्पोपहार घेत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
जोड घेतले, पाटल्या घेतल्या, घेतला राणीहार. जोड घेतले, पाटल्या घेतल्या, घेतला राणीहार. तुझी घेतली चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी हार. अंगठी घेतली, वेल घेतले, बाजूबंद आणि वाकी. अंगठी घेतली, वेल घेतले, बाजूबंद आणि वाकी. अंबाड्यातले फुलेही घेतले, राहिले नाही काही बाकी. नाकातली नथ घेतली, तन्मणी आणि तोडे. नाकातली नथ घेतली, तन्मणी आणि तोडे. सोन्या चांदीचे होते म्हणून हिऱ्याचे घेतले तोडे. जोडवी जोड मासोळ्या, पैंजण घेतले पायी. जोडवी जोड मासोळ्या, पैंजण घेतले पायी. छल्ला मेखला घेतला, आता राहिले नाही काही. झाली सगळी मनासारखी खरेदी, आता करते मी ताट. झाली सगळी मनासारखी खरेदी, आता करते मी नट्टापट्टा. अगं बाई, घाईघाईत राहूनच गेला बिंदी आणि कंबरपट्टा. अगं बाई, घाईघाईत तर राहूनच गेला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.